नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषीवेध यूट्यूब चॅनलवर. पहा शेतकरी मित्रांनो, आज आहे 10 जून 2025 रोजीचे आजचे हळद बाजार भाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये जरूर शेअर करा. चला तर आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. पहा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती
लोहामध्ये एकूण आवक आली 26 क्विंटलची हळद. कमीत कमी दर भेटला 7,300 तर सर्वाधिक दर भेटला 11,600 रुपये आणि सर्वसाधारण दर राहिला 9,000 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे भोकर. भोकरमध्ये एकूण आवक आली आहे 21 क्विंटल. कमीत कमी हळदीला बाजारभाव भेटला 10,911 रुपये. सर्वाधिक बाजारभाव भेटला हळदीला 11,681 तर सर्वसाधारण दर राहिला आहे 11,296 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. हिंगोलीत एकूण आवक आली आहे 2,000 क्विंटल. कमीत कमी दर भेटलाय 10,700, सर्वाधिक दर भेटलाय 13,200 तर सर्वसाधारण दर राहिलाय 11,950. पुढील बाजार समिती आहे सांगली. सांगलीत एकूण आवक आली 1,077 क्विंटल. कमीत कमी दर भेटलाय 11,500, सर्वाधिक दर भेटलाय 17,100 रुपये तर सर्वसाधारण दर राहिला 13,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. मुंबईमध्ये एकूण आवक आली आहे 9 क्विंटलची. कमीत कमी दर भेटला 19,000, सर्वाधिक दर भेटलाय 25,000 आणि सर्वसाधारण दर राहिलाय 23,000 रुपये.
ही माहिती तुम्हास उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा आणि अशाच दैनंदिन बाजारभाव अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय जवान जय किसान. धन्यवाद.